जिल्हा परिषद निवडणुकीअंतर्गत सोनपेठ तालुक्यातल्या विविध गटांमधून दाखल करण्यात आलेल्या नामनिर्देशन पत्रांची काल छाननी करण्यात आली. काल उशिरा प्रशासनाच्या वतीनं छाननीमध्ये वैध ठरलेल्या उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. यामध्ये शेळगाव गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे श्रीकांत उत्तमराव भोसले, इंडियन नॅशनल काँग्रेसचे रावसाहेब लक्ष्मण मोकासे, शिवसेनेचे अनंत रंगनाव हिक्के, वंचित बहुजन आघाडीचे शत्रुघ्न सोपान रणखांबे, राष्ट्रीय समाज पक्षाच्या शेख गोरीबी शेख अमीन साहब व अपक्ष निवृत्ती बाबासाहेब कदम, जगन्नाथ दत्तराव कोलते, विनोद महादेव भंडारे व विश्वदीप बाळासाहेब रणखांबे अशा 9 जणांचे अर्ज वैध ठरले आहेत. नरवाडी गटामधून भारतीय जनता पार्टीच्या धोंडगे विद्या मुंजाभाऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या राधाबाई विठ्ठल सूर्यवंशी, राष्ट्रीय समाज पक्षाच्या स्वाती संतोष मरगळ व अपक्ष दीपा दिलीप आढाव, आशा महादेव गिरे, श्रुती मुंजाभाऊ धोंडगे, महानंदा रावसाहेब पाडुळे, आशाताई प्रल्हाद बचाटे, सुनंदा सतीश शिंदे व वर्षा सुरेश सूर्यवंशी या 10 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. उखळी गटामधून भारतीय जनता पार्टीच्या द्वारकाबाई बाबुराव कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माया एकनाथ मुजमुले, शिवसेनेच्या मुक्ताबाई ज्ञानोबा वाहोळे व अपक्ष साक्षी रावसाहेब उजगरे, करुणा विलास कोकाटे, आम्रपाली सखाराम खंदारे, मंगलबाई प्रकाश गायकवाड, काजल मोहाळे व सारिका विनायक लांडगे या 9 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. शेळगाव गटामधून शिवसेनेच्या बळीराम सोमेश्वर कदम, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पद्मसिंह लक्ष्मीकांत देशमुख, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे मुरलीधर लिंबाजी पायघन, इंडियन नॅशनल काँग्रेसचे शेख सुलताना शेख हाजू, राष्ट्रीय समाज पक्षाचे संभाजी बळीराम मुलगीर, वंचित बहुजन आघाडीचे भानुदास अंबादास वाघमारे व अपक्ष जनार्दन बाबाराव डुकरे व अभय अविनाश देशमुख या 8 जणांचे अर्ज वैध ठरले आहेत. शिरसी गटामधून शिवसेनेकडून माधवी विश्वनाथ दराडे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून कस्तुराबाई जयराम भंडारे, इंडियन नॅशनल काँग्रेसकडून कावेरीबाई अनंतराव रोडे व अपक्ष मंजुळाबाई विनायक जाधव, विमल अंकुश पवार, मीराबाई मारुती सोळंके व संध्या गणेश हंडे या 7 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत.